चालू आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उद्घाटन उपस्थितीत आणि आदरणीय शिवाजी बाबांच्या मार्गदर्शनाखाली हा दसरा मेळावा होतोय. भव्य दिव्य रेकॉर्ड होणार आहे. आत्तापर्यंतचे सगळे महाराष्ट्रातले दसरा मेळाव्याचे रेकॉर्ड मोडले जातील असा भव्य दिव्य रेकॉर्ड रेकॉर्ड मोडणारा हा दसरा मेळावा असेल. आज इथं सात आठ गावचे लोक आलेले आहेत, ते श्रमदान करतायत, विनामूल्य सेवा देत आहेत. प्रत्येक दिवशी असे दहा दहा गाव, आठ आठ दहा दहा गावचे लोक उत्स्फूर्तपणे येत आहेत. हजार दीड हजार लोक येत आहेत, दोन हजारापर्यंत लोक येत आहेत आणि ते स्वतः श्रमदान करतायत. आम्ही सुद्धा इथं श्रमदान करणार आहोत. सगळे लोक श्रमदान करतायत. आदरणीय शिवाजी बाबा इथं लक्ष ठेवून आहेत आणि उद्या संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा गडाला भेट देऊन पाहणीची माहिती घेणार आहेत आणि अंतिम सूचना देणार आहेत. <coughs> त्यानुसार पुढचं नियोजन आणखी व्यापक पद्धतीने होईल. जेसीबी काम करतायत, गावागावातले स्वयंसेवक काम करतायत आणि आपल्या माध्यमातून मी बीड जिल्ह्यातल्या तमाम अठरा पगड जातीतल्या समाज बांधवांना विनंती करतोय, आपण प्रत्येकानं बारा तारखेला इथं यायचंय आणि दोन वाजेपर्यंत कुणीही गड सोडायचा नाही. सकाळी अकरा दहा अकरा वाजता जेवढं शक्य लवकर येऊन प्रत्येकानं इथं थांबायचंय. आपल्याला महाराष्ट्रातल्या येणाऱ्या भावी भक्ताची सोय करायची. आदरणीय शिवाजी बाबा असतील, मनोजदादा असतील, यांचे विचार आपल्याला ऐकायचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने होणारा या दसरा मेळावा भव्यदिव्य होणार आहे, जगात रेकॉर्ड होईल असं आपल्याला अपेक्षा आहे. त्यामुळं त्याच ताकदीचं नियोजन आपल्या सगळ्याला करायचं आहे. ज्याला इच्छा आहे त्यांनी कुणाला पाणी बॉटल द्यायचे असतील तर मुख्य जे जे रस्ते नारायणगडाच्या कडे येतात त्या रस्त्याला मराठवाड्यातून जे जे येणार आहेत त्यांनी कुणाला पाणी द्यायचं त्यांनी पाणी द्यावं. ज्याला कुणाला जेवणाची व्यवस्था करायची, नाश्त्याची व्यवस्था करायची त्यांनी नाश्त्याची व्यवस्था करावी आणि ज्याला कुणाला आणखी काय काय मदत करायची वस्तू स्वरूपात करावी. आर्थिक मदत कुणीही करू नये. आर्थिक मदत आपण कुणाकडून घेणार नाही, बाहेर जिल्ह्यातनं तर कुणाकडूनही घेतलेली नाही आणि इथंही घेणार नाही. त्यामुळं जर ज्याला कुणाला काही मदत द्यायची असेल थेट शिवाजी बाबा असतील किंवा नारायणगडाची बाबांची संपर्क साधावा आणि वस्तू स्वरूपात ज्यांनी ज्या त्या भागात आपली सोय करावी.
अ, तुम्ही काय सांगता, तुमच्या गावातून बी बरेच लोक आले आहेत, कशा पद्धतीने सेवा केली आहे, काय सांग?
हे बघा, गडा गडाचा आदेश आल्याच्या नंतर आमचं लेकरू बाळा सकट म्हणजे वाया आणि महिला आणि पुरुष हे सगळे गावची गाव येऊन इथं म- श्रमदानासाठी आलेले आहेत. तसेच आमच्याबरोबर आणखी दहा पाच गावं पण गडावर आलेले आहेत. या गडाची एक महंती आमचे अं, शिवाजी बाबा त्यांनी नुसतं सांगितलं तरी बी एवढे लोक येतात आणि की याच्यावरूनच आपण एक अंदाज काढायचा की येणाऱ्या बारा तारखेला या गडावर रेकॉर्ड ब्रेक असा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यातून आपल्या भारता म्हणजे महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये याचा संदेश जाणार आहे. या संदेशातून आपण स- सर्वांना माझी विनंती आहे की पूर्ण या गडा खालच्या गावांनी साफसफाईचं काम सुरू केलं आहे आणि जिल्ह्यातून राज्यातून सर्वांनी, एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून पण लोक इथं येणार आहेत, तरी त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आजूबाजूच्या लोकांनी पाण्याची सोय, जेवणाची सोय, ज्याला ज्या परीने सोय करता येईल त्या परीने आपापल्या परीने सोय करावी, कुणाचीही गैरसोय होऊ नये, एवढंच मी बोलतो.
बाबा या ना, तुम्ही एक सांगा ना, या इकडे, तुम्ही एक सूचना एक एक या ना, इकडून या. व्हिडिओ घ्यायचा बाबा बोलतात.
ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडाचा हा विजयी दसरा मेळा मेळावा हा परंपरेने चालत आलेला आहे. पण यावर्षी आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्या जीवनामध्ये अशी एक संकल्पना केलेली आहे. मागच्या वेळेस जी सभा झालेली नाही म्हणून हा विजयी दसरा मेळा भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये व्हावा आणि ही त्यांची संकल्पना आहे. यासाठी महाराष्ट्रभर काही अशी जाहिरात आहे की सर्व समाजाने, सर्व जाती धर्माच्या वर्गाने या नारायणगडासाठी नारायणगडा नारायणगड या ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी हजर व्हावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, ही संकल्पना आमच्या मनोजदादा जरांगे पाटलाची आहे.
पूर्ण महाराष्ट्रामधून या धाकट्या पंढरीमध्ये दसरा मेळाव्यानिमित्त भाविक भक्त येणार आहेत. कमीत कमी पन्नास ते पंच्याहत्तर लाख भाविक भक्त या दसरा मेळाव्याला येण्याची शक्यता आहे. आणि हे नऊशे एकरचा एरिया आहे, इथं जागा भरपूर आहे, पार्किंगची सोय आहे, गाड्या लावायला आणि सर्व महिला पुरुष यांना बसण्यासाठी व्यवस्थित जागा आहे, नाश्त्याची सोय केलेली आहे, बाबाच्या मार्फत महाप्रसादाची सोय केलेली आहे आणि पाण्याची सोय ही प्रत्येक ठिकाणी गडाच्या चारी बाजूने रस्ते आहेत. तर बाबांनी आवाहन केलेलं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या रोडवर जी मोटर आहे तिथं बॅरल मांडून ग्लास आणि मग ठेवा आणि येणाऱ्या भावी भक्तांना जाताना येताना पाण्याची सोय चांगल्या पद्धतीने व्हावी. शंभर एक टँकर आहेत, अशा पद्धतीची योजना या गडावरती झालेली आहे.
संघर्ष योद्धा महंत शिवाजी बाबा यांच्या उपस्थितीत येत्या बारा तारखेला भव्य दिव्य आणि जगातले महाराष्ट्रातले सगळे दसरा मेळाव्याचे रेकॉर्ड मोडणारा इथं दसरा मेळावा होणार आहे. आणि बाबा आणि आदरणीय दादा हे महाराष्ट्राला आणि येणाऱ्या सर्व जाती धर्मातल्या भक्तांना काय विचाराचं सोनं देणार आहेत, विचाराचं काय देणार आहेत आणि विचाराचं सोनं लुटण्यासाठी वाईट प्रवृत्तीवरती मात करून चांगल्या प्रवृत्तीमध्ये कसं जायचं याचं मार्गदर्शन या दोघांकडनं होणार आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं भाविक इथं येणार आहेत आणि याची तयारी इथं सुरू आहे. आठ आठ दहा गावचे लोक आज इथं आलेले आहेत. बाबा स्वतः इथं लक्ष ठेवून आहेत आणि प्रत्येक गोष्टीचं नियोजन बाबा स्वतः बारकाईनं लक्ष घालून करतायत आणि श्रमदानासाठी हजार ते दोन हजार लोक या भागात रोज काम करतायत. जेसीबीच्या माध्यमातून मोठं काम होतंय. निश्चित बाबा आपण सगळ्यांनी नगद नारायणाच्या आशीर्वादानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि सर्व महापुरुषाच्या आशीर्वादानं नक्की हा दसरा मेळावा भव्य दिव्य आणि जागतिक लेवलला नोंद घेणारा असेल, एवढंच सांगतो.